हॅलो मित्रांनो, कसे आहात तुम्ही? Yasho Bhumi Textile मध्ये तुमचं स्वागत आहे. माझे नाव आहे राकेश आणि आज तुमच्यासाठी आणले कलेक्शन मध्ये सिल्क साडीमध्ये आणलेलं आहे, जे की तुम्हाला नवीन कलेक्शन ट्रेंडिंग मध्ये आणलेलं आहे, जे आता चालणारी बी क्वालिटी आहे, जे सीजन वाईजच्या हिशोबाने त्या हिशोबाने तुम्हाला कमी प्राइस मध्ये मॅन्युफॅक्चर रेट मध्ये आणलेलं आहे. जरी याच्यामध्ये हे बघा, हे जरी स्पेशल येणार तुम्हाला, याच्यामध्ये लटकन वगैरे पूर्ण येणार आणि साडी पूर्ण भरलेली येणार याच्यामध्ये तुम्हाला.
ये देखिए हेवी पल्लू आ जाएगा पूरा, है ना।
एकदा तुम्हाला एक ओपन कर, हा पूर्ण हेवी याच्यामध्ये येणार तुम्हाला. आणि हे तुम्ही आरामाने डबल पर्यंत सेलिंग करू शकता. असं आहे, पूर्ण फॅक्टरी रेटमध्ये भेटणार आहे, क्वालिटी पण तुम्हाला लाजवाब येणार याच्यामध्ये.
ये देखो भाई
हे बघा, हे तुम्ही पल्लू बघू शकता, पूर्ण साडी बघू शकता, पूर्ण भरलेली साडी येणार याच्यामध्ये. हे बघा,
पूरा डिजाइनर पीस रहेगा एकदम हेवी।
हा पूर्ण साडी येणार तुम्हाला डिझाईन मध्ये पूर्ण भरलेलं. हे बघा, हे ब्लाऊज आहे.
ये देखो ये ब्लाउज पीस आ जाएगा ना।
हा ब्लाऊज मध्ये पण तुम्हाला हे पूर्ण लेसचं काम येणार, याच्यामध्ये जरीचं काम आहे पूर्ण. आणि कलरचे बात करतो, कलर तुम्हाला सहा पीसचा कलर चार्ट येणार आहे. दुसरी गोष्ट, जे हेवी मध्ये सिल्क मागता, आता लग्नाच्या हिशोबाने आपल्या पार्टीवेअर जे आयटम राहते त्या हिशोबाने चालणार आहे. हे तुम्ही बघू शकता. हे बघा, हे लग्नाच्या हिशोबाने पूर्ण डिझाईन केलेलं आहे याच्यामध्ये.
ये देखो पूरा हेवी लुक में
हे बघा, जरीमध्ये हा पूर्ण डिझाईन मध्ये केलेलं आहे.
भाई, एकदम सौ पीस वाले जो शोरूम में लाइटिंग में लगे रहते हैं ना, वो सब पीस है।
हा हा पूर्ण हे बघा, पूर्ण लाइटिंग वगैरे शोरूमच्या हिशोबाने मार्केटमध्ये आरामाने तुम्ही जी पण किंमत मध्ये अठराशे दोन हजार पर्यंत आरामाने सेलिंग होणारी क्वालिटी आहे ही वाली, पूर्ण हेवी मध्ये. आणि जे म्हणता की पैठणी वगैरे पाहिजे, पैठणी पण तुम्हाला भेटणार. एक तुम्हाला हे पण दाखवून देतो तुम्हाला. आणि फोटोज वगैरे डिझाईन सगळं पाहिजे ना तुम्हाला, तर ते तुम्हाला कॉल करा, स्क्रीनवर नंबर चाललेला आहे, त्याच्यावर तुम्ही व्हॉट्सअपवर मेसेज करा, पूर्ण जानकारी रेट सोबत तुम्हाला येऊन जाणार. हे तुम्ही डिझाईन बघू शकता. हे बघा, हा पूर्ण साडीवर तुम्ही फिनिशिंग बघू शकता.
ये देखिए भाई कितनी प्यारी डिजाइन प्रिंट के साथ।
हे बघा, पूर्ण फिनिशिंग बघा तुम्ही, पूर्ण फिनिशिंग पूर्ण लाजवाब आहे.
ये
असे जे पण डिझाईन तुम्हाला भेटणार आहे, जे स्वतः आम्ही बनवता Yasho Bhumi Textile मध्ये, ते फक्त तुम्हाला इकडे भेटणार, दुसरं कुठेच भेटणार नाही. जे आमची व्हेरायटी तुम्हाला आमच्या भेटणार आहे.
अब ये देखो ये ब्लाउज आ गया पूरा इसका।
हा आणि जर बाहेर पण तुम्हाला भेटणार तर जे रिटेलिंग सेलिंग करतायत त्यांच्याकडे तुम्हाला बघायला भेटेल, जास्त काही नाही. आणि दुसरं जे फिनिशिंग वगैरे क्वालिटी आहे बघा, तुम्ही फक्त क्वालिटी बघू शकता.
यहाँ पे अलग अलग
हे बघा,
भैया ये जो साड़ियां हैं अपने पास Heavy Silk में क्या रेंज तक की हो जाएगी अपने पास?
हा
लास्ट की इतने तक मिल जाएगी?
तुम्ही सांगा तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला काय वाटतं काय कितीपर्यंत येणार?
मतलब ऐसा हेवी से हेवी कितनी रेंज तक मिल जाएगी अपने पास?
हेवीतला हेवी आपला पाशी पंधराशे दोन हजारला पण भेटणार. स्टार्टिंग जी प्राइस आहे साडेपाचशे रुपयापासून स्टार्टिंग आहे. आणि ती पण तुम्हाला प्रोफेशनल टाईपचे, असं नाही की हलका कपडा आहे, लूज कपडा आहे, तसं काही नाही, पूर्ण गॅरंटीवाली तुम्हाला साडी येणार. आणि कट जे पूर्ण येणार, जे सहा ती सहा मीटर जे पण राहणार ते पूर्ण कटो कट तुम्हाला येणार आहे, अधुरं काही कट येणार नाही तुम्हाला, असं नाही. आणि गोल्डमध्ये जे काम केलेलं आहे, गोल्डमध्ये तुम्हाला डिझाईन मध्ये दाखवून देतो, गोल्ड जरीमध्ये पूर्ण काम केलेलं आहे बघा.
अब ये देखिए नेक्स्ट, एकदम हेवी लुक वाली साड़ी,
हा पूर्ण हेवी लुक याच्यामध्ये तुम्हाला येणार आहे, पूर्ण भरलेलं पल्लू येणार आहे, डिझाईन तुम्हाला असं येणार पूर्ण साडीमध्ये. ब्लाऊज तर सगळ्यामध्ये येणार आहे जे. आणि जे म्हणता की बाई जेकार्ड याच्यामध्ये पाहाल तर याच्यामध्ये तुम्हाला सिल्कमध्ये येणार, जेकार्ड सिल्कमध्ये. हे बघा तसं भेटणार.
जैसी वेरायटी चाहिए वो आप एक बार डिमांड कीजिए, खाली डिस्प्ले पे नंबर शो हो रहा है।
हा तुम्ही फक्त बोला, तुमच्यासाठी आम्ही करून देणार, काही नाही. अजून काही दुसरं काही पाहाल तुम्हाला कशाबद्दल व्हिडिओ पाहाल तर तुम्ही मला सांगा कमेंटवर लिहून, मी त्या हिशोबाने तुमच्या व्हिडिओच्या हिशोबाने तुम्हाला बनवून देणार आहे. बघा
ये देखिए नेक्स्ट, ओए होए
डिझाईन बघा फक्त तुम्ही,
एकदम हेवी हेवी साड़ियां हैं सिल्क में।
हा पूर्ण हेवी साडी आहे बघा.
और ये आराम से आपको डबल तक खींच देगी, जो भी मार्जिन की गणित रहती है ना।
आरामाने. आता याची प्राइस वगैरे जे पण आहे तो तुम्हाला व्हॉट्सअपवर येऊन जाणार, कारण तुम्ही कॉल करा आणि ऑर्डर फक्त तुम्हाला पंधरा ते वीस हजार पर्यंत करावं लागेल. नवीन स्टार्टअप करा, पहिल्यापासून फर्स्ट टाइम तुम्ही येताय तर तुम्ही करू शकता. हे बघा, आणि व्हिडिओ कॉल करून पण तुम्हाला दाखवू शकतो मी.
ये देखिए नेक्स्ट,
हे पैठणी वगैरे जे म्हणता हे बघा, आता आपला महाराष्ट्रामध्ये भरपूर चालणारी क्वालिटी.
ये देखो भाई आए है
हे बघा, तुम्ही फक्त बघून घ्या.
पैठणी, महाराष्ट्र की फेमस साड़ी.
हा फेमस वस्तू आहे त्याची.
ओए होए,
आपली जी मराठीच्या लोकांची ही वाली पैठणी वगैरे आहे ते भरपूर चालणारी क्वालिटी. याच्यामध्ये डिझाईन भरपूर आहे, पंधरा ते वीस डिझाईन तुम्हाला भेटणार आहे. क्वालिटी पण भरपूर भेटणार आहे याच्यामध्ये.
ये ब्लाउज आ जाएगा है ना इसका,
हा हे ब्लाऊज वगैरे सगळं पूर्ण याच्यामध्ये येणार आहे. जे कलरची गोष्ट करू, कलर तुम्हाला हे बघा असे पूर्ण येणार आहे.
कैसा?
इकडे कलर हे बघा, पूर्ण सिल्कचे आयटम इकडं पाठीमागं हे बघा, जे पार्सल पार्सल होत आहे प्रिंटेड मध्ये ज्यांची डिमांड राहते, प्रिंट साडी पाहिजे, प्रिंट साडी पण तुम्हाला भेटणार आहे.
ये सब सिल्क के अलग अलग
जर तुम्हाला पाहिजे तुम्ही मला कमेंट करा, नवीन नवीन डिझाईन याच्यामध्ये तुम्हाला व्हिडिओज बनवून देणार. सिरोस्की वगैरे पाहिजे, सिरोस्की मध्ये तुम्हाला येणार आहे. हे बघा, टू इन वन पाहिजे तर टू इन वन याच्यामध्ये येणार. लेहऱ्या टाईपचे पाहिजे तर लेहऱ्यामध्ये येणार. जे म्हणतात रबड प्रिंट ऑर्गेन्जा त्याच्यामध्ये पाहिजे तर त्याच्यामध्ये तुम्हाला येणार. जिमीचू मध्ये पाहिजे जिमीचू मध्ये येणार.
भाई, जैसी डिमांड लेके आओगे क्रिएशन यहाँ पे वैसा रेडी मिल जाएगा आपको.
हा फॉइल प्रिंट पाहिजे, फॉइल प्रिंट पण तुम्हाला भेटणार आहे. हे बघा, एकशे पंच्याण्णव रुपयाला.
ओए होए।
काय पाहिजे तुम्हाला बोला अजून. आणि आपला इकडे जे म्हणता की रविवारी बंद राहणार ते राहणार, तसं काही राहत नाही. आपल्या इकडे तीनशे पासष्ट दिवस चालणार आहे. पण जर तुम्ही येता आहे रविवारी तुम्ही एकदा कॉल करा, त्या हिशोबाने तुमच्या ओपन आहे. तुमच्यासाठी आम्ही ओपन करू, काही टेन्शन नाही त्याच्यामध्ये. पूर्ण पार्सल टू पार्सल लागणार. चार हजार दोन हजारचे माल भेटत नाही, कमीत कमी तुम्ही दहा हजारचा ऑर्डर देऊ शकता, जास्त काही नाही. आणि जर तुम्हाला जा, जास्त समजत नाही तर तुम्ही आम्हाला आमची टीमला कॉल करा, पूर्ण डिटेल्स ॲड्रेस वगैरे देऊन देणार, कसं यायचं, कशी खरेदी करायची, कसं प्रोसेस आहे, तुमच्या घरी कसा माल पोहोचणार ऑनलाईनमध्ये ते पण तुम्हाला सांगून देणार. जर तरी ते रिस्पॉन्स नाही भेटत आहे, खाली अजून एमर्जन्सी कॉल आहे, तिकडे नंबरवर तुम्ही कॉल करा, पूर्ण जे पण कंप्लीट करायची करू शकता तुम्ही. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा, जे पण आहे तुम्ही करा. आणि नवीन नवीन व्हिडिओसाठी तुम्ही राहा. भेटू दुसऱ्या व्हिडिओसाठी. नमस्कार.